आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं हे परिपत्रक शिक्षण विभागाचं नाही, ते आहे सामान्य प्रशासन विभागाचं, परंतु शिक्षण विभागासह अन्य विभागांसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. बारा जानेवारी दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण सर्व समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहे या संदर्भात जर आपल्याला अधिकृत माहिती समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण सामान्य प्रशासन विभागाचा हा बारा जानेवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय समजून घेऊया. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या गृह विभागाचे जे आदेश आहेत ते आदेश दिनांक तीन एक दोन हजार चोवीसच्या पत्राच्या अनुषंगाने हे या सगळ्या संदर्भातला संदर्भ आहे. परिपत्रकात काय म्हटलं ते लक्षात घ्या. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आदर व्यक्त करण्यासाठी दिनांक तीस जानेवारी रोजी दरवर्षी संपूर्ण देशभर दोन मिनिटे मौन अर्थात स्तब्धता पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्यानुसार यावर्षी मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता दोन मिनिटे मौन अर्थात स्तब्धता पाळून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात यावा. मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता पाळण्यात यावयाच्या मौनाची सुरुवात होण्यापूर्वी सकाळी ठीक दहा वाजून एकोणसाठ पासून अकरा वाजेपर्यंत इशारा भोंगा वाजविण्यात येईल. सदर इशारा भोंगा संपल्यानंतर सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, आस्थापना, शैक्षणिक संस्था, विद्यापीठे यामधील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच नागरिक आदी सर्वांनी दोन मिनिटे मौन पाळावे. सकाळी ठीक अकरा वाजून दोन मिनिटांनी मौन स्तब्धता संपल्यासंबंधीचा इशारा भोंगा सकाळी ठीक अकरा वाजून तीन मिनिटांपर्यंत वाजवण्यात येईल. जेथे भोंग्याची व्यवस्था नसेल तेथे वरीलप्रमाणे सकाळी ठीक अकरा वाजता मौन पाळण्याबाबत योग्य ते निर्देश संबंधितांना देण्यात यावेत व हुतात्म्यांना आदरांजली गंभीरपणे व योग्य त्या आदराने मौन पाळून देण्यात येईल याची दक्षता घेण्यात यावी.
सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असं अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक हे सामान्य प्रशासन विभागाचं बारा जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि याच्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी असा स्पष्ट उल्लेख आहे. तीस जानेवारीला संपूर्ण देशभर दोन मिनिटे मौन हे पाळावयाचं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.